नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे की ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरून ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचे आहेत ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. त्यासाठी तुम्हालाही ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असतील तर कशा पद्धतीने त्याच्यात कमी जास्त करायचं आहे, मापे कोणती घ्यायची आहे ती सर्व काही तुम्हाला माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जेणेकरून पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने ब्लाऊज पेपर पॅटर्न वापरून ब्लाऊज कटिंग करतात ते, तर ते सर्व तुम्हाला माहिती मिळून जाणार आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे मी कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे. तर हे साधे ब्लाऊज आहे, ते एकावर एक ठेवून घेतलेले आहेत. इथे मी ब्लाऊज पेपर पॅटर्नचा सेट घेतलेला आहे. इथे मी कस्टमरचा ब्लाऊज मापाचा घेतलेला आहे. अशा रीतीने आपल्याला काय करायचं आहे, याच्यामधला मी 34 साईज जी आहे ती काढून घेतलेली आहे साईडला आणि हा जो सेट आहे तो आपण साईडला ठेवून द्यायचा आहे. तर हा 34 साईज आहे कशा पद्धतीने ओळखायचा आहे तर पाहायचं आहे. तर ज्या साईडने आपण हुक लावलेली आहे ती साईड किंवा तुम्ही काजेची जी साईड असेल, बटन लावलेली असतील तर काजेची जी साईड आहे त्या साईडने तुम्हाला अशा पद्धतीने मोंड्यापर्यंत टेप धरायचा आहे. पाहू शकता, अशा रीतीने मोंड्यापर्यंत माप जे धरलं त्यानंतर तुम्हाला इथे 8.5 भरणार आहे, म्हणजे 34 साईजचा चौथा भाग आहे 8.5. अशा रीतीने आपण हा एक पार्ट चेक केलेला आहे. तसंच आपल्याला पाठीची उंची जी आहे तीही चेक करायची आहे. तर पाहू शकतात इथे 2.75 भरत आहे. आपल्याला 13 उंचीत परफेक्ट तयार करायचे आहे. 2.75 भरत आहे तर आपल्याला 13 उंचीत तयार 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर पॅटर्न आपण चेक करायचा आहे की किती इंचाचा आहे तो. तर हा पॅटर्न आपण चेक करणार आहे. पाहू शकतात परफेक्ट 13 उंची ज्यांची आहे त्यांच्यासाठी हा 14 इंचाचा पॅटर्न परफेक्ट आहे. याच्यामध्ये आपल्याला उंची कमी जास्त करायची नाही. तर आता इकडच्या साईडने ओपन बाजू ठेवलेली आहे, या साईडने मी बंद बाजू ठेवलेली आहे. बंद बाजूकडून आपल्याला या पद्धतीने असा पॅटर्न ठेवायचा आहे, म्हणजे पाठीमागलचा गळ्याचा भाग जो आहे तो आपल्याला बंद बाजूकडून ठेवून घ्यायचा आहे. तर अशा रीतीने आपण हा ठेवून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला या पद्धतीने या साईडने आखून घ्यायचा आहे. त्यानंतर मोंडा जो आहे तोही या पद्धतीने आखून घ्यायचा आहे आणि शोल्डर. नंतर आपल्याला पाठीच्या गळ्याची उंची चेक करायची आहे. तर आता हा तुमची पट्टी किती इंचाची आहे, ही जी पट्टी आहे किती इंचाची आहे ती पकडायची आहे. या पद्धतीने पाठीच्या पार्टला अशी जोडून पाहायची आहे. तर इथे पाहू शकतात आपल्याला पायपिंग बनवण्यासाठी 0.25 इंच आणि खालचा पट्टी जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच अशा पद्धतीने आपल्याला 0.75 वर मार्क करायचा आहे. म्हणजे या पॅटर्नवरून आपण थोडासा पाव इंच गळा वरती घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पॅटर्न इथे घ्यायचा आहे आणि आहे असा गळा व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आखून घेतलेला आहे. तसंच आपल्याला साईड पीस जे आहे ती इथे ठेवायचं आहे. इथं ठेवल्याच्या नंतर आपल्याला अशा रीतीने या पद्धतीने असा हे पहा आहे असा आपण आखून घेतलेला आहे. हे पहा, इथे दिसत असेल तुम्हाला या पद्धतीने आखून घेतलेला आहे. आपण याला डार्क करून घेऊ. त्यानंतर आपल्याला कटोरी ठेवायची आहे या साईडने. तर कटोरी कशा पद्धतीने ठेवायची आहे, तर कटोरी तुम्हाला या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. तर अशा रीतीने कटोरी ठेवून घ्यायची आहे. तर अगोदर काय करणार आहे, मी 3 पीस कटोरी करणार आहे. तर सिंगल कटोरीपासून 3 पीस कटोरी कशा पद्धतीने करायची आहे, आहे अशी कटोरी ठेवायची आहे. तुम्हाला खालच्या साईडने या पद्धतीने असा आखून घ्यायचा आहे, पाहू शकता या पद्धतीने, म्हणजे हा भाग सेम आला पाहिजे. आणि या रीतीने तुम्हाला अशी कटोरी जी आहे ती वरती सरकवून घ्यायची आहे, अर्धा इंच सरकवून घ्यायची आहे, कारण आपल्याला मध्ये टक्स घ्यायचा आहे. 3 पीस कटोरी करण्यासाठी टक्स पॉइंट घ्यायचा आहे. तर या पद्धतीने असे आपण कटोरी वाढून घेतलेली आहे. हे पहा, आता राहिलेला आहे आपला बाही. आता बाही आपल्याला तयार किती करायची आहे, 5.5 तयार बाही. आता ही जी मापाची ब्लाऊज आहे त्याला आपल्याला लांब बाही आहे, पण हाफ बाहीचे ब्लाऊज करायचे आहेत हे. आता 5.5 तयार करायचे आहेत, तर त्यावेळेस आपल्याला 5.5 तयार 1 इंच दुमडपट्टीसाठी लागणार आहे हात शिलाईच्या, अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. टोटल आपल्याला बाहीची लांबी किती घ्यायची आहे, 5.5 मध्ये 1.5 इंच मिळवल्याच्या नंतर आपल्याला 7ची बाहीची लांबी घ्यायची आहे. तर आपल्याला हा जो पुढचा काट आहे तो ठेवायचा आहे आणि अशा रीतीने तुम्हाला बाही या पद्धतीने अशी वरती सरकवून घ्यायची आहे. तर जिथे तुमचं 7 इंच आलेलं आहे तिथपर्यंत या पद्धतीने असं हे पहा, अशा रीतीने आपण 7वर मार्क केलेला आहे. पुढचा भाग किती राहिलेला आहे आपला, इथली ही जी पट्टी आहे आता इथे पुढे मागं आहे, त्यामुळे आपण वरची जी पट्टी आहे तीच घेतलेली आहे. एक आणि एक रेषा, एक आणि एक रेषा, एक आणि एक रेषा, अशा रीतीने हे सर्व साईडने राहिलेले आहे का हे चेक करायचं. त्यानंतर आपल्याला हा या साईडने मोंड्याच्या साईडने आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त आपल्याला पुढच्या साईड दंडाच्या साईडने व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता आपण इथं काय करणार आहे, क्रॉस पट्टी जी आहे ती काढून घेणार आहे अशा रीतीने. आता याच्यात आपण डबल क्रॉस पट्टी पण काढू शकता, तुम्ही सिंगल क्रॉस पट्टी पण काढू शकता. तर इथे मी डबल क्रॉस पट्टी काढणार आहे, त्यासाठी मी एक साईडने मार्किंग करणार नाहीये. तर एक साईडने आपल्याला शिलाई कमी लागते, तर त्यासाठी आपल्याला या साईडने शिलाई कमी मार्किंग कमी घ्यायची आहे, पण नंतर घेणार आहे मी, जेणेकरून आपण हे सर्व जे पार्ट आहे ते कट केल्याच्या नंतर
अरे बंद केलंय.
आता हे पूर्ण पार्ट जे आहे ते मी कट करून घेणार आहे. इथे राहिलेले जे हे कपडे आहेत त्याच्यामध्ये आपण गळ्याची पट्टी ती कमरपट्टी काढून घेणार आहे. तर हे सर्व पार्ट मी व्यवस्थित असे कट करून घेणार आहे.
तर आता इथे या पद्धतीने मी क्रॉसपट्टी जी आहे ती ठेवून घेतलेली आहे डबल आणि अशा रीतीने या साईडने मी कट करून घेणार आहे. तर हे पहा, अशा रीतीने मी ही क्रॉसपट्टी जी आहे ती कट करून घेतलेली आहे डबल. याची गळ्याची कटिंग मी नंतर टीच करताना कट करणार आहे. आणि या राहिलेले जे कपडा आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण गळ्याच्या पट्ट्या, कमर पट्ट्या हे सर्व काही आखून काढून घेणार आहे. तर गळ्याच्या पट्ट्या 1-1 इंचाच्या आणि बाकीची कमरपट्टी, काजी बटन पट्टी वगैरे हे सर्व काही 1.5 इंचाचे आणि 2 इंचाच्या काढून घेणार आहे. तर या पद्धतीने सर्व काही मी ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचा आहे पेपर पॅटर्न वापरून, तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हीही परफेक्ट ब्लाऊज कट करू शकतात, अगदी कस्टमरचे किंवा स्वतःचे. तर तुम्हाला या सेटचा जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त व्हॉट्सअप नंबर आहे आणि तुम्हाला जे काही माहिती पाहिजे आहे ते तुम्हाला सर्व काही माहिती व्हॉट्सअपला मिळून जाईल. तर या पद्धतीनेही ब्लाऊजची कटिंग केलेली आहे. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा. चला मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.